लाडक्या बहिणींच्या खात्यातील लाभाची रक्कम कपात केल्यास आता बँकांवर होणार कारवाई. तर पाहूया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, आता इथून पुढे जर महिलांच्या खात्यात जमा केलेले लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकांनी कापून घेतले तर अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. पहा, बँकांनी वेगवेगळ्या चार्जेसच्या नावाखाली महिलांचे जे पैसे कट केले होते तर त्यामुळे हे निर्णय घेण्यात आलेला आहे. बँकांनी जर आता पैसे कट केले तर त्यांच्यावर कारवाई होणार. एक जुलैपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी महिलांना तीन महिन्याचे हप्ते देण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले लाडकी बहीण योजनेचे पैसे कापून घेऊ नयेत अशा सूचना यापूर्वी बँकांना देण्यात आल्या होत्या, पण तरी देखील महिलांच्या खात्यात जमा झालेले पैसे कापून घेण्याचे प्रकार सुरूच आहेत. या प्रकरणात आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लक्ष घातलं आहे. पहा, आता ज्यांच्या पैसे बँकांद्वारे कट केले जात आहेत तर त्यासाठी आदिती तटकरे यांनी लक्ष घालून स्वतः असं सांगितलेलं आहे की ज्या बँका आता पैसे कट करून घेतील त्यांच्यावरती आता कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे महिलांनी निश्चिंत राहायचं आहे, कट केलेले पैसे त्यांना परत मिळू शकतात. सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे पैसे दरमहा पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येत आहेत. या लाभातून काही बँकांकडून minimum balance, E C M, mandate return, cheque return यासारखे शुल्क आकारून महिलांच्या बँक खात्यातील लाभाची रक्कम कपात करून घेतली जात आहे. यापूर्वीच बँकांना ही कपात न करण्याचे सांगण्यात आले होते, पण तरीही काही बँकांकडून महिलांच्या खात्यात जमा झालेल्या लाभाच्या पैशातून कपात करणे सुरूच आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांच्या खात्यात जमा केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या पैशातून कपात न करण्याचे निर्देश बँकांना दिले असून आता इथून पुढे महिलांच्या खात्यात जमा केलेले पैसे बँकांनी कापून घेतले तर अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. पहा, आता तरी पण बँकांनी जर पैसे कट करून घेतले तर त्यांच्यावर रीतसर कारवाई होणार आहे असं स्पष्ट या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढे तरी किमान बँका पैसे कट करून घेणार नाहीत अशी आशा आपण करू शकतो, कारण याच्यामध्ये बालविकास मंत्री यांनी लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर असूनही काही महिलांच्या बँक खात्यात अद्याप लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. याची दखल घेत आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी आणि बँकेशी संबंधित अडचणी संदर्भात स्थानिक पातळीवर बैठका घ्याव्यात आणि महिलांच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा करण्यात यावेत अशा सूचना मंत्री आदिती तटकरे यांनी जिल्हा व महिला बालविकास अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
पहा, आता काही महिलांचे पैसे येऊन देखील काही चार्जेसच्या नावाखाली कट झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत अजून पैसेच पोहोचलेले नाहीत. म्हणूनच हे आदेश देण्यात आलेले आहे की बँकांनी जर चार्जेसच्या नावाखाली पैसे कट करून घेतले असतील तर त्यांनी लवकरात लवकर महिलांच्या खात्यामध्ये जमा करावेत. या निर्देशांमुळेच आता इथून पुढे तरी किमान कोणाचे पैसे कोणत्याही चार्जेसच्या नावाखाली कट होणार नाहीत अशी शक्यता आहे. तर आता लाडक्या बहिणीचे तीन हप्ते तर त्यांना मिळालेले आहेत, परंतु ज्यांना अजून तीनही मिळालेले नाहीत त्यांना एकत्रित चारही हप्ते म्हणजे चौथ्या हप्त्याच्या दरम्यान हे मिळू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच दिवाळीमुळे तसेच आचारसंहिता लागण्या अगोदर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दोन्ही दिवाळीला दिले जातील असं देखील मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अशाच अपडेटसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.